कुमठा फाटा ते कोल्हापूर जाणाऱ्या रोडवर कांदा घेऊन निघालेला मालवाहतूक वाहनांचा अपघात झालाय. या अपघातात दीड लाखांचं नुकसान झालं असून दोघे जखमी झालेत. या प्रकरणी ज्ञानेश्वर माणिक गाडे वय पंचवीस राहणार गाडेवाडी शेती बोरीबेल तालुका दौंड जिल्हा पुणे यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून महादेव आप्पा माने राहणार माळशिरस तालुका माळशिरस जिल्हा सोलापूर याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादी हे त्यांचे पिकअप वाहन क्रमांक एम एच बेचाळीस एम चौऱ्याहत्तर सहासष्टमधून आठ जून रोजी पहाटे साडेचार वाजता घरी पिकवलेला तेराशे किलो कांदा सांगली येथील मार्केटमध्ये विक्री करण्यासाठी घेऊन जात असताना फिर्यादी यांच्या पाठीमागून येणाऱ्या कांद्याने भरलेला अशोक लेलँड इकोमेट कंपनीचा वाहन एम एच पंचेचाळीस ए एफ अठ्ठावन्न शहाण्णव या वाहन चालक महादेव माने यांनी त्यांच्या ताब्यातील वाहन रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून वाहन वेगात चालवून फिर्यादीच्या ताब्यातील पिकअपच्या मागील बाजूस उजव्या कोपऱ्यात जोराची धडक देऊन पिकअप वाहन आणि अशोक लेलँड इकोमेट कंपनीचं वाहन अशी दोन्ही वाहनांची अंदाजे दीड लाख रुपयांचं नुकसान करून फिर्यादी आणि फिर्यादीचा चुलत भाऊ क्षितिज यांना मुक्का मार लागून किरकोळ जखमी झालेत. म्हणून उपचारानंतर फिर्यादीने सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून संशयित महादेव माने यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी संशयित महादेव माने यांना सी आर पी सी एक्केचाळीस एक अ प्रमाणे नोटीस दिली.